नाव आणि पत्ता सांगा.
आनंद यशवंत पाटील मुक्काम पोस्ट तुपाई तालुका पलूस जिल्हा सांगली.
ही आपली ऊसाची कुठली व्हरायटी आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
कधीच लागण आहे?
ही जुलैमधली आहे सुरुवातीला केली.
जुलै सुरुवातीला केली होती बरोबर?
हम्म.
म्हणजे साधारण सहा साडेसहा महिन्याचा ऊस आहे आता हे.
हां.
बरोबर? ह्याला आपण काय काय वापरले?
होय. याला लागवड तुमची सॉईल सॉईल चार्जेस लागवड वाटली आणखीन ड्रीपमधनं सॉईल चार्जेस सोडले एवढंच केलं दुसरं काय केलेलं नाही.
सॉईल चार्जर हां. ह्याला रासायनिक किती वापरले?
रासायनिक वापरलेलंच नाही आता.
एक चिमट पण नाही.
एक चिमट नाही.
याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक नाही आता याला.
नाही.
वापरलेलं नाही बरं हां
आता तुम्ही मला सांगतो ह्यात आंतरपीक काय काय झाले?
आत आंतरपीक कोथमीर मेथी केली ते चाळीस हजार रुपये ते झालं आणि मिरचीचं दहा हजार रुपये झालं.
दहा हजार झाला आणि प्लस भुईमुग अजून
भुईमुग दुसऱ्या चार पाच पोते झाले.
भुईमुगाच्या किती शेंगा झाल्या चार पाच किती किती क्षेत्र आहे आपले
आणि क्षेत्र किती आहे?
अठरा गुंठ आहेत.
अठरा गुंठ ऊस आहे त्यात पिकं काय काय केली ती मेथी कोथिंबीर मिरची
ऊस आहे. कोथ कोथमीर. हां
भुईमुग
भुईमुगाच्या शेंगा
भुईमुग.
आणि ऊस.
आणि ऊस
ऊस.
पाच पिक आहे.
नुसता ऊस करून सुद्धा असा येतो का हो केमिकलवाल्यांचा मग तुम्ही एवढं आंतरपीक घेऊन सुद्धा एवढा चांगला ऊस कसं काय आणला
नाही येत. तर ह्या फवारण्याने लागवडच घातली तुमची दुसरी काय केलेलं नाही.
बर
आणि सर आता आपण बघितलं तर तो कोंब बघायचा तर नवीन सगळे आता इथं कोंब चालू आहे.
हं. हं.
केवढे ठोसर कोंब आहेत बघा. म्हणजे कोंबाची जर साईज बघितलं तर आता हे म्हणजे जवळजवळ एवढी साईज आहे आता नुसते कोंबाची.
कोंबाची खालची साईज बघायला गेलो तर आहे का नाही हां आणि
आणि ऊस ऊसाची वगैरे जर जाडी वगैरे बघितलं तर एकदम जबरदस्त.
ऊसा जाडी आता एका बघायला होतं किती फुटावर लागण केली होती आपण ही?
हे अडीच दोन फुटावर आहे लागण.
दोन फुटावर आणि सरीतलं अंतर साडेचार बाय दोन अं, कांडी लागण केली का नर्सरी नर्सरी लावली होती आहे का नाही आता फुटव्या संख्या जर म- बघायला गेलो तर कुलकर्णी साहेब झाली तर फुटव्या संख्या जर मोजावर किती झाली
साडेचार फूट आहे. दोन. डोळा लागून ल- नर्सरी. हम्म.
पहिला फुट एक दोन तीन चार पाच सहा सात. सात मोठे फुटवे आहेत आणि आता जवळजवळ नवीन अं, एक आठ नऊ म्हणजे पाच सात फुटवे नवीन कोंब
नवीन आहे
नाही अजून निघायचं
आलेले आहेत आणि सगळे ठोसर आहेत.
आता एकाच ह्याला नाही बरं का हो इथं आपण सगळीकडे बघायला गेलो सगळीकडं असं गड्ड्यामध्ये भरपूर ऊस आहेत आणि खालनं फुटव्या संख्या अगदी
हा. सगळीकडे नवीन कोंब फुटले.
अजून अजून निघणार आहे.
सगळीकडे यायला लागल्या
अजून कोंब निघणार आहेत.
अजून पण निघणार आहे बर तुम्ही किती वर्षाला अं, शेती करताय
निघणार आहेत पंप. म्हणताना ती कोळवाई थांबली आहे. शेती झालं ऐंशी सालापासून करते.
ऐंशी साल म्हणजे त्रेचाळीस वर्ष झाली आहे का तुम्ही शेती करताय
चाळीस बेचाळीस त्रेचाळीस वर्ष झाले. त्रेचाळीस वर्ष चालू आहे.
होय.
तुम्हाला असं रिझल्ट कधी जाणवलं होतं का असं हा
असं नाही कधी जाणवलं. दोन टनाच्या वर ऊस कधी गेलाच नाही माझा.
काय म्हणला
दोन टनाच्या वर ऊस कधी गेला नाही
गुंट्याला
जास्तीत जास्त दोन टन.
गुंठ्याला.
गुंट्याला मग ह्या वर्षी किती निघाल असं अपेक्षा आपल्याला?
हम्म. अडीच पावणे तीन वर नेणार.
हा बर मग अं, खर्च किती केला तुम्ही
अडीच पावणे तीन वर जाणार. खर्च नाही जास्त केला. खाते एक वीस हजारात गाठत अठरा गुंठ्याला.
बर हां
आणि तुमची लागवड एक दहा हजाराची लागवड घातली.
साडेसात हजार खर्च झाला होता.
बर
साडेसात हजार म्हणजे दोन डोसचं तेवढं.
उत्पादन वाढतंय म्हणल्यावर खर्च वाढवायला पाहिजे का कमी करायला पाहिजे मग तुम्ही कमी काय केला
वाढवाय पाहिजे.
कमी वांग्यामुळे कमी झाली इकडे लक्ष नाही व्हायचं.
बर मग तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीवर वांगी पण पिकवताय आहे का नाही वांग्याचा तुमचा अनुभव काय किती गुंठ क्षेत्र आहे वांग्याचं
पिकवतो की. होय. वांग्याचं बी वीस गुंठ रान आहे.
वीस गुंठ रान आहे
हां.
देशी वांगे आहेत पूर्ण म्हणजे
देशी वांगे आहे का नाही अं, वांग्याचं उत्पादन किती निघालं
हां. रोज चार पाच हजार रुपये उत्पन्न मिळते बघा.
किती दररोज
चार पाच हजार रोज.
रेट कमी आहे आता तरी
रेट कमी असताना चार ते पाच हजार रुपये दररोज म्हणजे महिन्याला किती झाली सरासरी जर चार हजार रुपये धरले पाच हजार रुपये धरायलाच नको
हां. होय.
तरी एक लाख वीस आहे
चार त्रिकोण बारा एक लाख वीस हजार रुपये
होय.
वांगे
किती गुंठ्यात
आ, वीस गुंठ्यात.
वीस गुंठ
वीस गुंठ्यात इन्कम चालू आहे आता सध्या
हां. आता एक लाख रुपये झाले ते आता इथून मला आणखी काय होतील?
आहे का नाही आणि अजून तोडा पण चालू आहे लाख चालू आहे सगळं चालू आहे
चालू आहे.
बरोबर
तर आपण ह्यात बघतोय बघा इथं पलीकडे अजून आपल्या मिरच्या पण चालू आहेत आहे का नाही पाटील साहेब पलीकडे मिरच्या चालू आहेत आहे का नाही अजून
होय. मिरच्या
चालू आहे
मिरचीचं उत्पादन पण चालू आहे आहे का नाही मिरचीचं अजून उत्पादन चालू आहे याचं.
चालू आहे. आता कमी आले तर त्या वस्तीमुळं
आता पॅक झालं ना सगळं
आता सावली आली ही जर कॅनोपी बघायला गेलो तर अगदी हिरवे गार आहे का नाही सगळीकडे तर ह्या भागात तुपारी भागात जर बघायला गेलो तर ऊस शेती भरपूर आहे
होय.
भरपूर शेती.
घरटी ऊ- ऊस शेती आहे का नाही खरं आहे कुठं आहे
आहे
बरोबर
तर सगळ्याची परिस्थिती अशी आहे का हो?
अशी नाही. नरम आहेत ऊस एकदम.
नरम आहेत
हम्म.
आता आपल्या बरोबरचे जे लागणे आहेत त्यांची
मग ते
हे पान
तेवढे सुद्धा
त्याच दिवशीचे ज्या लागणे आहेत त्या
पान पंधरा
तेवढे
अजून अं,
पण
सुद्धा म्हणजे अजून ग्रोथ नाही झालेली त्यांची.
त्यांची किती ग्रोथ त्यांची वाढ किती झाल्या किती कांड्या झाल्या असतील आपल्या बरोबरच्या ऊसाच्या आणि आपल्या कांड्या मोजा बरं कुलकर्णी साहेब मोजा बरं
वाढ दोन चार कांडे झाले ते. एक दोन तीन
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा साधारण बारा कांड्यावर आहे आता
बारा कांड्यावर आणि वर जर पोत जर बघायला गेलो आपण तर अगदी जबरदस्त चालू आहे आणि पानाची रुंदी आता पान तुम्ही घेतले जरा रुंदी बघा बरं तिची किती आहे.
हा हो. रुंदी सॉरी
रुंदी बघा बरं किती आहे
जवळजवळ साडेतीन बोटं तरी बसतात सर
साडेतीन पण मोठं.
बसते आहे की नाही आणि हिरवेगार आहे अगदी आहे की नाही असं आधी असायचं का हो
हो हिरो एकदम तलवार असल्यावर झालं.
असं नव्हतं.
तलवारच्या पाती जरा उंच करा बरं उभं करा बरं बघा हे पान कुठं बेंड होते का कुठं
नाही
नाही.
तुमच्या हातात धरले बघा हे कुठं धरले तुम्ही खाली धरले हे जर पान बघायला गेलं सरळ स्टेट आहे अजिबात बेंड होत
हो हो. पूर्ण खाली धरलं नाही ताकदच आहे ते तेवढी
खरंय कुठं आहे मामा असा आधी होत होतं का हो
मधला देठ त्याचा मधला देठ सगळा कडक आहे.
असं नव्हतं असं वाकत होतं पहिलं.
हा
उलटं वाकत होतं पहिलं.
का बरं त्यात
ताकद
ताकद नाही.
ताकदच नसायची मग आता काय दिलं असं वेगळं कसं काय आहे? एवढी कशी काय ताकद दिल्या
सॉईल चार्जची ताकद आहे.
ताकद आहे मग ही जर सगळ्या शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल
ते वापरण्यावर राहिलं तुम्ही आता. आपण वापरतोय तर चालतं.
मी काय म्हणतो बघा आधी किती गु- गुंठ्याला किती अं, तुमचा अवरेज पडत होतं ज्यावेळेला केमिकल करत होता त्यावेळेला दोन टन आणि त्यावेळेला असा अं, पोत वगैरे असायचा का आहे की नाही आता जर आपण अं, खर्च पण कमी केला आणि उत्पादन पण वाढायला लागले मग ही जर सगळ्या शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल
दोन दोन टन नसायचं पोत एवढं. खर खर्च कमी. फरक पडेल चांगला शेतीला आणि बजेट कमी राहील.
हा?
सगळ्यांचा फायदा होईल
सगळ्यांचा फायदा होईल.
सगळ्यांचा फायदा आणि तुम्ही जर आंतरपिकात बघायला गेला तर आंतरपिकात किती रुपये काढले आणि पन्नास हजार रुपये काढले आणि
जवळ पन्नास हजार झाला
हा, वेगळंच.
शेंगाचे उत्पादन वेगळं म्हणजे जे काय लागणीचा जो काय खर्च आहे म्हणजे मशागत असू दे बियाणाचा खर्च असू दे तुमची भांगलण असू दे हे
वेगळं हा.
असं ते.
सगळा खर्च तुम्ही अगोदरच काढून घेतला आता बाकी शेतकऱ्यांचं काय
काढून घेतलं.
हे येणारा सगळा खर्च म्हणजे आता हे जे येणार आहे ते सगळं नेट उत्पन्न आहे.
होते परिस्थिती बघा
नीट होतं.
नेट प्रॉफिट आहे आता ऊस शेती म्हणली की शेतकऱ्यांचं असं असते लागणीचा जो अ, उत्पादन उत्पादन आहे तो सगळा खर्चावरही जातो खरं आहे खोटं आहे?
होय खर्च खर्चावर जातो.
खर्चावर जातोय की नाही? आणि खोडवं आणि नेडवं ही शेतकऱ्याला शिल्लक राहते असे शेतकऱ्यांचं
मग हा, साधं गणित आहे.
गणित आहे
गणित आहे गणित. जर तुम्ही तर हे पहिल्या चार महिन्यातच तुमचा खर्च सगळा काढून घेतला आणि ऊसाची क्वालिटी बघायला तर एक नंबर जबरदस्त अगदी आवाज भेट आहे काय
होय. एक नंबर आहे आणि ही कोंब का नाही ह्या उसाला ऐकत नाहीत
कोण ऐकत नाही.
आहे का नाही ही कोंब आता जर एवढ्या स्पीडनं बाहेर पडलं हे जर जाडी बघायला गेलो तर एवढी जाडी आहे कोंबाची आणि एकच कोंब नाही तर किती ठिकाणी
नाही ऐकत. ही बघा बघा ही बघा
सगळ्या सगळ्या ह्याच्यात कोंबच आहेत
हो का इथं?
ही बघा बारकन कोंब किती निघायला लागली ती
निघाले
हो काय खाली किती आणि अजून जर कोंबाची संख्या बघायला गेलो काय पलीकडे यायला आले हो का इथं.
बघा.
हे पण कोंब यायले आहे का
होय
सिगरेट नुसार कोंब आहेत एकदम
अजून कोंबाची संख्या चालू आहे
आणि ही कोंब सहजासहजी ह्या उसाला ऐकत नाही.
बरोबर.
नाही नाही.
नाही
खरं आहे खोटं आहे आता तुम्ही चाळीस वर्ष शेती केलाय जो कोंब येतो तो खालनं वर जातो म्हणजे
हो.
होय ह्याला क्रॉस कर कर
ह्याच्या ह्याला क्रॉस करतोय या जुन्या ऊसाला क्रॉस करतोय ती. जर बघायला गेलं तर ह्याचं उत्पादन अजून किती पटीने वाढलं हो? ह्या ह्या हिशोबाच्या हिशोबाने बघितलं आता एका ह्याला जर बघायला गेलो, कुलकर्णी साहेब तर आता नवीन कोंब किती आहेत ह्या गड्ड्याला?
एक दोन तीन चार पाच सहा कोंब आता
अहो, इथं बघा किती किती निघायला लागले ते.
हो का इथं हो का इथं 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 पण खाली पण दिसते बघा इथं एक दोन पलीकडे एक
नवीन आहेत
तीन चार पाच सहा.
तीन इथं सहा नवीन कोंब आहेत आणि मध्ये आतला एक सात आहे.
सात आहे.
आहे का नाही म्हणजे सात ऊस जुने आहेत आणि
इथं सुद्धा सहा आहेत.
अजून- आणि सात ऊस नऊ
सात ऊस नवीन यायला लागलेत म्हणजे इथंच डबल उत्पादन झालं तुमचं आणि
आणि ही ऊस वजन देते ती ऊस.
वजन देतो
आणि जर अवरेज काढायचं असेल तर शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे हो? असाच काय तर नवीन प्रयोग केला पाहिजे आहे का नाही
केला पाहिजे प्रयोग केल्याशिवाय क- हे कर.
काय
तर आपल्या भागातले जे काय ऊस शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल त्यांना
हा विचारलं सांगणार ही शेती सलच्या जर वापरा म्हणून आळवणी सोडा.
हा तरी मग तुम्ही किती वर्षाला वापरताय?
आत्ता एक सहा महिने झालं वापरायला लागली.
नाही ह्या अगोदर पण तुमचा ऊसाचा व्हिडिओ होता मागच्या वर्षीचा.
ते ते दुसऱ्या पत्र ह्या
दुसरं खोडव्याच होता
खोडव्याचा होता होता का नाही?
ह्याच्यात नव्हतं
म्हणजे तुम्ही त्या पण ऊसाला वापरत होता ज्या रानात आपल्या आता वांगी आहेत त्या रानात आपला अधिक ऊस होता.
वापरलं. हा. सुद्धा ते वैरला दिला हो वांगी लावायची होती म्हणून.
हा तो लागणच आपण काढली.
खोडवं काढलं
खोडवं काढलं
थोडं थोडं
खोडवं.
आणि त्या ठिकाणी वांगी लागण केली आणि त्यात
पाच महिन्याचं वीस टन ऊस निघाला बघा पाच महिन्यात पाच सहा महिन्यात.
पाच ते सहा महिन्यात किती गुंठ्यात?
वीस टन ऊस निघाला त्या गुंट्याला गुंट्याला टन पडला त्यात.
गुंठ्याला टन पाच महिन्यात. आणि त्यात शुगर वगैरे काहीच उतरलेली नव्हती तरी सुद्धा एवढं चांगलं अवरेज निघालं.
पाच महिन्यात. नाही.
आणि त्याच रानात आता आपण वांगी लावून दिवसाला पाच हजार रुपये उत्पादन
वांगी लावलीत.
चालेल
काढतोय.
चालू आहे. एवढं जर उत्पादन येत असेल तर शेतकरी अं, किती हो- म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंटला ऐकताय का तुम्ही?
ऐक नाही.
खरं खोट आहे?
खरं आहे का?
उत्पादन कोणाचं जास्त आहे? शासकीय नोकरदाराचं जास्त काय शेतकऱ्याचं जास्त?
सरकार शेतकऱ्याचं जसं म्हण पुन्हा शेतकरी हातवाटे राहणार तुम्ही आणखीन आता शासन शेतकऱ्यावर मारायला लागले.
का बरं? का काय मारा लागले?
काय दिले आता शेतकऱ्याला हं.
काय मारायचं बघा शेतकऱ्यांना जर ठरवलं तुम्ही आता दररोज पाच हजार रुपये तुमचा वांग्याचं
कुणावर डिपेंडन्सी नाही
आता मिळते पुन्हा मिळणार आहे का?
उत्पादन आहे. अहो हे सातत्य ठेवायचं आपण. आपलं जर विषमुक्त आहे आता तुमची वांगी कशाच्या जो- जोरावर जातात एवढं? चवीच्या जोरावर. खरं आहे का खोटं आहे चवच आपल्या वांग्याला जर चवच नसती तर वांग कोण घेतलं असावं?
चवीच्या बरोबर हं.
केमिकलचं वांग ह्या दरान जाते का हो आता?
दर आल्यावर सगळं जाते जाते
नाही अहो
देशी व्हरायटी
नाही नाही देशी वांग्यात जी चव आहे.
तेवढ्या वरात तेवढ्या दरात जात नाही.
खरं आहे कुठं आहे?
नाही नाही आता मी पण वांगे शे- करतो पण केमिकलला जसा पाहिजे तसा दर नसतो त्याला.
पाटील साहेब तुमचं काय मत आहे वांग्याच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही त्यांना? हां
आणि देशी वांग्यात कसे टिकवून जरा जा- जास्त दिवस टिकून राहते ते वांग आणि केमिकल वांग एक दोन दिवसानंतर ऑटोमॅटिक का तर आर्टिफिशियल ताकद लावणं आणि नैसर्गिक ताकद मिळणं त्यात फरक आहे.
हम्म. हम्म. हा त्यात फरक आहे.
नैसर्गिक ताकद कसं झाडाला झाडाला नैसर्गिक ताकद असल्यामुळे त्यात जो नैसर्गिकपणा ते मोठं होत असं आणि आपण कसं एखादं स्टेरॉइड घेऊन जे एनर्जी
बरोबर आहे.
बॉडी बनवणं.
बॉडी बनवणं म्हणा नंतर त्याच्या तसा प्रकार तो रासायनिकमध्ये घडतोय.
हां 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 बरं बरं हां
ते आज आज छोटं असलं की दोन दिवसात लगेच
मोठं होतं
आणि झाड कवकवीत राहतं.
मोठं
आहे का नाही?
झाड कवकवीत राहतं.
कवकवीत राहत आणि त्याचं अं, चव म्हणावी तशी लागत नाही.
म्हटलं
मग हे जे काय केमिकलचा खाणं आहे हे खाऊन सुद्धा आपलं आरोग्य सुद्धा धोक्यात यायला लागले. खरं आहे खोटं आहे?
खरं आहे.
म्हणजे आपण जे आता करायला लागलो ती जमीन पण शाबूत ठेवून उत्पादन काढायला लागलो आहे की नाही? म्हणजे जमीन जिवंत पुढच्या पिढीला जर द्यायला लागलो तर आपण जमीन पण जिवंत द्यायची.
होय.
अगोदर तसं व्हायचं का हो? जमीन अशी भुसभुशीत असायची. आता बघा तुम्ही बसून हात तुमचा गबसतोय का? लगेच हात फिरावा लागला आहे का बघा खरं आहे खोटं आहे असा हात आधी चालायचं का हो तुमचं?
नाहीच नाही चालत चालत नाही नव्हतं चालत.
केमिकल करत होता त्यावेळेला? कसं व्हायचं?
चिकाट रान होत झाड.
म्हणजे कडक यायचं जमीन आता बघा तुम्ही काय असं काय बसलाय तर सुद्धा तुमचा हात चालायचे म्हणजे तुम्ही गबसताय का इथं?
कडकेच
काय तर जमीन एवढी भुसभुशीत आहे का हे? कसं आहे म्हणजे किती जर हात हात घातला तो का सहज जात हात जातोय हात आहे का नाही? असा आधी आत जायचं का हात तुमचा?
नाही जात जात नव्हतं अगोदर.
कडक असायची जमीन म्हणजे आता जमीन कशी झाली?
कडक असायचं चिकाट भुसभुशीत राहत.
ठीक आहे ठीक आहे ओके. तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं? पाटील बर पाटील साहेब नमस्ते
संदीप पाटलांचं.
नमस्कार अं, संदीप नाव संदीप पाटील मुक्काम पोस्ट तुपारे तालुका पुरत जिल्हा Sangli nine seven six seven one nine zero one double six.
तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं हं. तुमचा मोबाईल नंबर सांगा sir okay okay thank you best of luck sir.